नंदुरबार बस ट्रकची समोरासमोर धडक, 8 ते 10 प्रवासी किरकोळ जखमी, वाहतूक विस्कळीत. नंदुरबार आगाराच्या बसला दलवाडे, तालुका सिंदखेडा या गावाजवळ अपघात. जळगावहून नंदुरबारकडे जाणारी नंदुरबार आगाराची बस क्रमांक MH 20 BL 4025 आणि दोंडाईचाकडून येणारा आयशर क्रमांक MH 18 BZ 6618 यांच्या दलवाडे, तालुका सिंदखेडा फाट्याजवळ समोरासमोर धडक दुपारी 2 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास झाली असून या अपघातात जवळपास 8 ते 10 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. या अपघातात बसच्या पुढील भागाचा चुराडा झाला असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून प्रवाशांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. बसचालक भास्करे आणि ट्रकचालक या दोघांना प्रथमोपचारासाठी ग्रामीण रुग्णालय सिंदखेडा येथे दाखल केलेलं आहे. ट्रकमध्ये चिरे भरलेले होते. या अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातात जखमी प्रवाशांवर सिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात येत आहेत. महामार्गावरील वाढत्या अपघाताच्या प्रमाणामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. जळगाव नंदुरबार बसमधील प्रवाशांना पर्यायी बस व्यवस्था करण्यात आली आहे. सिंदखेडा आगार प्रमुख योगेश्वर शिवदे, सहाय्यक वाहतूक अधिकारी श्रीमती बुद्धप्रिया भामरे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक दिनेश चाळसे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. INDIA TIMES न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.